नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता 7:30, 8, 9 वाजता आले आणि आता जायचं आहे. कुठं आहे सोनी तुम्हाला? तर आवरलं आहे आता सगळं आणि आता निघायचं आहे. अक्काचं पण आवरत आहे. आवरलं का सोनू? हां, आवरलं का? चला, गायांचं पण आवरलं आहे. चारा घेऊन आलो सकाळीच लवकर.
थोडे घेतले, जास्त घेतले का? हो, एक फुल मला मस्त छान.
गाया पण बसल्या निवांत.
माझे फोटो घ्यायचा पाहिजे तुला.
तर चला.
तुम्ही राजू इकडून हा. काय आणू?
तर मित्रांनो, आवरलंय आता सगळं आणि आता निघायचं आहे लगेच. सोनूचं आवरलं आणि अनुचं पण आवरलेलं आहे. कोणचा ड्रेस भारी दिसतो कमेंट करून सांगा बरं का. मी पण साधं सिंपल आवरलं घाईमध्ये. आणि इकडे झोका पण बांधून झालेला आहे. अजून थोडासा मोठा बांधावा लागेल. म्हणलं चला सणाचा थोडासा व्हिडिओ पण काढू.
त्याला बोलवा ना पुरी.
तर चला, एक झोका खेळून पाहते का? हळूच द्या.
मस्त पळत आहे झोका जोरात.
उभं राहून मी मग कशी कसा रांगावला होता, फार वर गेलतो. बारीक आहे ना तो.
मळमळ होईल, उलट्या होती, चक्कर येते लय खेळ.
उपास धरला का तुम्ही?
मग भावाचा उपवास करा म्हणते.
हो. दोघींना पण धरलाय. हे एक म्हणते मग सकाळी खिचडी खाली ना का?
शेंगा बिंगा खाल्ल्या.
खिचडी व्हायची अजून.
खायची त्यांना परत. चला, पाऊस येईल परत आपण वारुळाला जाऊन आलो का परत खेळा. चला.
तर चला. लय बारीक होतं मागच्या वेळेस. इथलं पाणी पण जिरलंय आता. लयच मोठं आहे. भरपूर मोठं आहे. त्याचे गवत किती झाले.
हो गं तांदूळ.
बत्ती.
मी केलं तसंच करायचं आणि पाणी वाटायचं हळूच.
हे पूजा.
एक ताट इकडे घेते थोड्या वेळाने. हां, मग हे वाटायचं, थोडं थोडं वाटायचं हा.
अनु आणि सोनू पूजा करते आता.
आता आणि दूध टाकायचं त्यात, नको धर, ठेव खाली कर. हं. आता आहे ना लाया टाकायच्या, हळूच टाकायचं. मग त्याला फराळात शेंगदाणे, साखर, मग कुंकू, हळद. खाली वाकायचं थोडं आणि पाया पडायचं. तिला राहू दे एक गुलाबाचं फुल. हं, बस. ताट दे माझ्याकडं, पाया पडा. पड पाय घेतेस पड, तिथं पड पाय. आणि टाकायचं आधी हळूच. बसले मध्ये.
हातात.
ठेव खाली. वत तेवढं आहे दूध आता. धर, लाया टाक, साखर, शेंगदाणे. हे घ्या, हातात घ्या ना. चला घरी ठेवायचं आता. चला असं खाली बघा, काटे बिटे बघा. चला आता घरी.
तर मित्रांनो, पूजा करून झाली आणि आता चालले घरी. झोका खेळायचा त्याला, झोका खेळायचा, खेळून द्यायचा. तर चला. काय म्हणली? परत संध्याकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक पण करायचा आहे. झाली का पूजा? पावसामुळे सगळं हिरवगार दिसतंय सगळीकडं. पाऊस पण यायला लागलाय.
नवरा केलं तुम्हाला पण असंच जावं लागेल नवऱ्याच्या.
वारूळ पूजायला.
तर चला.
मामाच्या घरी पूजा केली आहे का नाही?
गुलाबाला पण फार फुलं आले बरं का.
आता तोडली तरी काय.
गाय बसल्या निवंत. तर चला आता.